विठ्ठलवाडी पूर्व रेल्वे स्थानक रेल्वे रुळाजवळील पदपथावर पक्की बांधकामे करून अनेक कुटुंब आपला उदरनिर्वाह रस्त्यावर करत होते. मात्र रेल्वे स्थानकाला खेटून दुकाने असल्याने रेल्वे प्रशासनाने गुरुवारी रेल्वे सुरक्षा बल आणि स्थानिक पोलिसांच्या मदतीने विठ्ठलवाडी रेल्वे स्थानकाला खेटून असलेली पक्की बांधकामे जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त केली. रेल्वे प्रशासनाने या दुकानदारांना दुकाने खाली करण्याच्या नोटिसा दिल्या होत्या. सदर प्रकरणासंदर्भात अनेक दुकानदारांचे म्हणणे आहे की रेल्वे सुरक्षा भिंतीच्या बाहेर आमची दुकाने आहेत, याबाबत कोर्टात दाद मागण्यासाठी गेले होते. शिवाय रेल्वे पी आर ओ यांच्याशी चर्चाही केली, मात्र समाधानकारक उत्तरे न मिळाल्याने दुकानदाराने अनेक दिवसापासून चिंतित आणि धास्तीत होते. आज अखेर रेल्वे प्रशासनाने तोडक कारवाई करण्यास सुरुवात केली असता दुकानदाराचे व रेल्वे सुरक्षा बल व रेल्वे अधिकाऱ्यांशी शाब्दिक चकमक सुरू झाली. आधी प्रस्थापित करा आणि नंतरच विस्थापित करा असा प्रश्न निर्माण केला. यावेळी जितनारायण पांडे, मुलनलाल मोहम्मद शेख, अख्तर हुसैन मोहम्मद हद्दीश, बिकन चौहान, शकील अहमद, दीनानाथ पांडे आदी दुकानदाराचे लवकरात लवकर पुनर्वसन करावे अशी मागणी रेल्वे प्रशासनाकडे केली आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज.
सांगाल तुम्ही या सदर प्रकाराबद्दल?
या संदर्भामध्ये गेल्या दोन महिन्यामध्ये ह्या परिसरामधल्या लोकांना नोटिसा दिल्या होत्या. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारची नोटीस वगैरे काही नाही. येतात अधिकारी, आज वेगळा येतो अधिकारी, दोन तीन दिवसांनी दुसरा अधिकारी येतो, परंतु लेखी वगैरे काहीच देत नाहीत. आता आज सकाळी आले होते आणि परत बघितले आम्ही, तर सगळा ग्रुप आणि निघून गेले. आमच्या पूर्ण मागण्या आहे की ही रेल्वेच्या पाठीमागं ही जी आमचे जे रूम आहेत त्या रूमच्या पाठीमागं रेल्वेने भिंत बांधलेली आहे आणि भिंतीच्या नंतर आम्ही बस बसलेलो आहे. तर त्या आमचा पर्याय आम्हाला, आम्ही खाली करत नाही अशातला भाग नाही, आम्ही खाली करतोय, परंतु आम्हाला पर्याय द्या.
दोन वेळ के डी एम सी
सीने पण याच्या अगोदर तोडलेलं आहे रुंदीकरणामध्ये आणि के डी एम सीचं तोडल्यानंतर आम्ही आमचे जे उरलेले आहेत ते तसेच आहेत घरं.
आहेत काय तुमच्या मागण्या आहेत?
आमचं काय मागणी नाही, आम्हाला पुनर्वसन करून द्यायला पाहिजे. पुढं आमच्या लोकांना दिलेलं आहेत आणि हे फक्त एवढ्या एरियाला देत नाही आहे. आणि नोटीस देऊन दोन वन दोन महिने झाले, दोन अडीच महिने, आणि आता येतात, त्यांचा टाईम पण गेला आणि आता आलेत बोलतात तोडायचं आहे.
तुम्ही कोण्या अधिकाऱ्याकडे चौकशी करायला?
एल एम ऑफिसमध्ये गेलेले, व्ही टीमध्ये, त्यांनी बोललं आता आम्ही पोस्टमान केलं आहे, हे तोडायचं नाही ठरवलंय.
काय तुमच्या मागण्या काय, प्रमुख मागण्या काय?
आम्हाला पुनर्वसन करून द्या बस. आमचा रोजी रोजगार चालतंय, घर गरिबाचा सर्वांचा आमचं.
आमचं म्हणणं कसं आहे, सगळ्यांना दिलं ना, काय किती मारणी हे पण आम्हाला द्यायला पाहिजे.
किती वर्षापासून तुम्ही पटरीच्या लगत राहतात?
आम्ही तर तीस तीस बत्तीस वर्ष झालेत.
पटरीपासून किती फूट अंतरावरती तोडक कारवाई आहे?
ते तर म्हणतात सर्व आमचंच आहे, ही जागा रेल्वेची जागा आहे म्हणून बोलतात, पण तुमची असेल, आम्ही बोलतोय तुम्हाला, आम्हाला फक्त पुनर्वसन करून द्या. पुढं दिलेलं आहे आम्हाला पण द्या, आमची एवढीच मागणी आहे.